काँग्रेसचे बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी एक व्हिडिओ समाज माध्यमांसमोर शेअर केलाय. त्याचे पडसाद आता राज्यात उमटत आहेत. त्यात एक पोलीस स्थानिक आमदारांची कार धुताना दिसत आहेत. राज्यात पोलिसांविरोधात सत्ताधारी आक्रमक झालेले असतानाच आता या प्रकारची त्यात भर पडली आहे. बुलढाण्याचे काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी एक व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर केलाय. राज्यात सत्ताधारीच काही ठिकाणी पोलिसांवर अरेरावी करताना दिसत असतानाच आता या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्याचे पडसाद लागलीच उमटले. विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर या प्रकरणानंतर पुन्हा हल्लाबोल केला. विरोधकांनी या प्रकरणात फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर नेमकं ते प्रकरण काय आहे आणि काय आहे या व्हिडिओत आपण ते पाहूया. काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्विटरवर एक पोस्ट केली आहे. त्यात एक पोलीस स्थानिक आमदार संजय गायकवाड यांची कार धुत असल्याचा दावा करण्यात आलाय. हा प्रकार आमदार महोदयांच्या घरासमोर घडल्याचा दावा करण्यात येत आहे. या व्हिडिओला रामचंद्र कह गए सियासे हे भजन जोडण्यात आलंय. त्या माध्यमातून पोलिसांवर पण टीका करण्यात आली आहे, तर स्थानिक आमदारांवर पण सपकाळ यांनी निशाणा साधलाय. महाराष्ट्र पोलीस शर्म करो. दोन दिवसापूर्वी आमदारांनी असंवेदनशील वक्तव्य केलं होतं. सीएम शाळेत पहारा देणार होते का? एस पी आरोपीच्या घरी बसणार आहेत का? याचं उत्तर आज सकाळी मिळालंय. पोलीस आमदारांच्या गाड्या धुणार, पोलीस यंत्रणेची चाटुगिरी सिद्ध, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, असं ट्विट त्यांनी केलंय. या व्हिडिओने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. आमदार संजय गायकवाड यांची गाडी पोलीस धुताना दिसत आहेत. राज्यात काय सुरू आहे? आता तरी देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. विरोधकांना सत्ताधाऱ्यांकडून गेल्या काही दिवसांपासून आयते कोलीत मिळत असल्याचं विरोधकांच्या टीकेला धार आली आहे. अनेक मुद्द्यांवर महायुती सरकारला घेरण्यासाठी विरोधकांना संधी मिळत असल्याचं चित्र आता पाहायला मिळत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.